कोपरगाव शहरातील सचिन वॉच दुकानात शनिवारी रात्री जबरी चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून मौल्यवान घड्याळे व रोख रक्कम असा एकूण अंदाजे तीस ते चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे कोपरगाव शहरात खळबळ उडाली असून व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. लोहाडे बंधूंच्या भेटीसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे कोपरगावात आले होते. यावेळी त्यांनी लोहाडे बंधूंची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेऊन माहिती जाणून घेत पोलीस अधिकाऱ्यांना घटनेचा तपास लवकरात लवकर लावण्याची सूचना केली. यावेळी त्यांच्यासोबत ठाकरे शिवसेनेचे नेते राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे, सेनेचे शहर प्रमुख सनी वाघ, मुकुंद सिनगर, कलविंदर डडियाल, संतोष गंगवाल, अतुल काले, पप्पू पडियार, इरफान शेख आदी उपस्थित होते.
कोपरगाव शहरामध्ये संजयजी आणि सचिन लहाडे या बंधूंचं इथे जे टायटनचं शॉप आहे, भल्या पहाटे पाच वाजता काल सकाळी दरोडेखोरांनी दरोडा टाकून जवळपास पन्नास लाखाचा माल लंपास केलेला आहे. ही कोपरगाव शहराच्या दृष्टीनं, त्याचप्रमाणे पोलीस खात्याच्या दृष्टीनं आणि सार्वजनिक जीवनामध्ये देखील एक वेगळी या प्रकारची काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो. या संबंधाने मी पोलीस यंत्रणेशी संपर्क साधलेला आहे. माननीय अधीक्षक, माननीय डी वाय एस पी, विविध स्थानिक स्तरातील अधिकारी यांच्याशी चर्चा केलेली आहे. सर्वांचा एकमत झालेला आहे की तपास अंतिम टप्प्यात चालू आहे, जोरात चालू आहे आणि जे चोर आहेत, दरोडेखोर आहेत, ते निश्चितपणाने भेटतील अशी खात्री आहे. मी अपेक्षा ठेवतो की हे चोर दरोडेखोर मिळावेत आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत, अशा प्रकारची पोलीस खात्याने समाजातील सर्व स्तरातील घटकांनी काळजी घेण्याची निश्चितपणाने गरज निर्माण झालेली आहे, अशी मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. सर्व जे कष्टातून उभं केलेला संसाराचा महत्त्वाचा असतो, दुकानदारी देखील आपल्या कष्टातून निर्माण केलेली आहे आणि या बंधूंना खऱ्या अर्थानं लहाडे बंधूंना धक्का बसणारी घटना
म्हणजे छोट्या मोठ्या चोऱ्या असतील किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतील, कायदा सुव्यवस्था ढासळत चालली असं वाटतं.
नाही. एकंदरीत या बाबतीमध्ये थोडी चिंतेचा विषय आहे आणि चिंता व्यक्त केली तर ती वावगी ठरणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये बऱ्याच ठिकाणी हे आता आपल्याला पाहायला मिळतंय, ऐकायला मिळत आहे आणि कोपरगाव शहरामध्ये पाहायला मिळतंय, ऐकायला मिळतंय. राज्य सरकारनं निश्चितपणानं यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे, यावर विचार करण्याची गरज आहे, अशी मी अपेक्षा करतो.